आपण सध्या शहरात राहून पाणी दोन तीन दिवस साठवलं तरी त्याला वास येतो, चव बदलते. पण आश्चर्य म्हणजे महाराष्ट्रातील अनेक गडांवर तीनशे चारशे वर्ष जुन्या टाक्यांमध्ये साठलेलं पाणी आजही ताजंच असतं. हे नेमकं कसं शक्य झालं? आज आपण जाणून घेणार आहोत मराठ्यांचं गुप्त जलशास्त्र. भाग एक, गडांवरील पाण्याचं महत्त्व. शिवकालात गड म्हणजे फक्त युद्धासाठीचं ठिकाण नव्हतं, तर ते एक छोटं स्वयंपूर्ण शहर होतं. तेथे सैनिक, नागरिक, घोडे, तोफा आणि साठवणूक यासाठी व्यवस्था असायची आणि त्यातील सर्वात महत्त्वाचं पाणी. गडावर युद्धाच्या वेळी बाहेरून पाणी आणणं शक्य नव्हतं, त्यामुळे वर्षभरासाठी पुरेल इतकं पाणी गडावरच असणं गरजेचं होतं. भाग दोन, टाक्यांची रचना आणि विज्ञान. गडांवर पाणी साठवण्यासाठी मोठमोठ्या टाक्या बांधल्या जात, पण त्या फक्त खड्डे नव्हत्या, त्या होत्या अभियांत्रिकी आणि विज्ञानाचं उत्कृष्ट उदाहरण. टाक्यांचा तळ बहुतेकदा नैसर्गिक खडक कापून तयार केला जायचा, ज्यामुळे पाणी गळत नसे. भिंतींना चुना, बेल, गूळ आणि उडीद डाळीचं मिश्रण लावून पाणी थंड आणि स्वच्छ राहील अशी नैसर्गिक कोटिंग दिली जायची. यामुळे टाक्यांमध्ये शैवाल वाढत नसे आणि पाण्याला वास येत नसे. भाग तीन, पावसाच्या पाण्याचं गाळणं. गडांच्या परिसरात पावसाचं पाणी नैसर्गिक उतारांना टाक्यांकडे आणलं जात असे. रस्त्यात गाळ काढण्यासाठी दगडी गाळणीचे खड्डे किंवा लहान टाक्या बनवलेल्या असत. पहिल्या टाकीत माती, पानं, धूळ अडकायची आणि स्वच्छ पाणी पुढच्या टाकीत जायचं. ही पद्धत पाण्याला फक्त स्वच्छच ठेवत नव्हती, तर ते पिण्यास योग्य बनवत होती. भाग चार, पाण्याचं तापमान नियंत्रित करणं. काही गडांवर जसं की सिंहगड, राजगड, तोरणा, टाक्यांच्या तळाशी पांढरे गोटे किंवा विशेष दगड ठेवलेले होते. हे दगड दिवसा उष्णता शोषून रात्री हळूहळू थंडावा पाण्यात सोडत. त्यामुळे उन्हाळ्यातही पाणी थंड राहतं. भाग पाच, गुप्त जागांची निवड. पाणी साठवण्यासाठी जागा निवडणं ही सुद्धा एक कला होती. अभियंते नेहमीच टाकी अशा ठिकाणी बनवत की जिथे थेट सूर्यप्रकाश कमी पडेल, पण पावसाचं पाणी सहज जमा होईल. कधीकधी टाकी किल्ल्याच्या आतल्या गाभाऱ्यात किंवा खडकात खोलवर लपवलेली असायची, जेणेकरून शत्रूला ती दिसणार नाही. भाग सहा, आजची स्थिती. आज या टाक्या पाहताना आपण त्यांचं वैभव पाहतो, पण त्या काळचं जलव्यवस्थापन किती प्रगत होतं हे लक्षातच येत नाही. आधुनिक तंत्रज्ञान असूनही आपण अजूनही अशा पाण्याचं संरक्षण तितकं चांगलं करू शकत नाही. हीच मराठ्यांची दूरदृष्टी, जी युद्धात आणि शांततेतही लोकांच्या जीवनाचा आधार बनली. पाणी फक्त जीवनाचा आधार नव्हतं, ते गडांचं प्राण होतं आणि त्या प्राणाला जिवंत ठेवणारे हे गुप्त जलशास्त्र मराठ्यांच्या बुद्धिमत्तेचं जिवंत उदाहरण आहे.